दोन हजार पंचवीस हे वर्ष लवकरच येत आहे आणि यावर्षी तुम्ही हा एक उपाय करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये असा आमूलाग्र बदल झालेला तुम्ही पाहाल की यावर्षी पैसेच पैसे तुम्ही स्वतःकडे अट्रॅक्ट कराल. पैशाचा पाऊस पडेल अक्षरशः, एवढे पैसे तुम्ही स्वतःकडे अट्रॅक्ट कराल. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक पिवळ्या रंगाचा चौकोनी कपडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल कुंकू किंवा मारुतीरायांना अर्पण करतात तो शेंदूर घ्यायचा आहे. त्यासोबतच पिवळी मोहरी, एक एक कुठला पण कॉईन घ्या, एक रुपयाचा, दोन रुपयाचा, आणि तो कॉईन, तो शेंदूर आणि पिवळी मोहरी असं त्या पिवळ्या कपड्यामध्ये कलाव्याने बांधायचं आहे. तर ते कलाव्याने बांधताना त्याला तीन, पाच किंवा सात गाठी मारायच्या आहेत. शक्यतो पाच गाठी का मारतात, तर युनिवर्स करून ती इच्छा आपली पूर्ण करण्याकडे वाटचाल चालू होते म्हणून पाच गाठी शक्यतो मारल्या जातात. तर नक्की ही गोष्ट करा आणि हे वर्ष संपल्यानंतर तुम्ही ही गोष्ट स जी पूर्ण वर्षभर तुम्ही ही गोष्ट लॉकरमध्ये तुमच्या ठेवायची आहे आणि तयार करताना मंगळवारी करायची आहे. आणि लॉकरमध्ये ठेवलेली ही गोष्ट तुम्ही पूर्ण वर्ष संपल्यानंतर पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. नक्की करा, अख्खं वर्ष तुम्हाला खूप छान जाईल, पैसेच पैसे यावर्षी तुमच्याकडे आकर्षित होतील. नक्की करा. श्री स्वामी समर्थ.